चे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सर्वत्र धूमधडाक्यात साजरी करण्यात आली. अनेक भीम अनुयायांनी विविध प्रकारे उपक्रम राबवत महामानवाला अभिवादन केले. मात्र ठाण्यातील एका चित्रकाराने नदीच्या काठी विशाल दगडावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चित्र रेखाटून अनोख्या पद्धतीने अभिवादन केले आहे. सुमन दाभोळकर असे त्या चित्रकाराचे नाव आहे. चित्रकार सुमन दाभोळकर हे माजिवडा येथे राहत असून ते मूळचे कोकणातील कणकवली या गावाचे आहेत. त्यांनी कणकवली येथील गड नदी येथे एका विशाल दगडावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चित्र रेखाटून अनोखे अभिवादन केले आहे. चित्रकार सुमन दाभोळकर हे ठाण्यात स्टोन आर्टसाठी प्रसिद्ध आहेत. यापूर्वी देखील त्यांनी 200हून अधिक विविध महापुरुषांचे चित्र रेखाटून मानवंदना दिली आहे. यात छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा गांधी, रतन टाटा, ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदी महापुरुषांची चित्रे रेखाटून त्यांना अभिवादन केले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य खूप मोठे आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अनोख्या पद्धतीने मानवंदना द्यावी असा विचार करून त्यांनी एका मोठ्या दगडावर हे चित्र रेखाटले. हे चित्र रेखाटण्यासाठी त्यांनी करड्या रंगाचा उपयोग करून 4 ते 5 फूट उंचीचे चित्र रेखाटले आहे. चित्रकार दाभोळकर यांनी करोना काळात स्टोन आर्टला सुरुवात केली. त्यांच्या ह्या कार्याला नातेवाईक, मित्रपरिवार, इतर नागरिकांचा देखील उत्तम प्रतिसाद मिळाला आहे. त्यांच्या ह्या सुरेख स्टोन आर्टची ख्याती नॅशनल प्रसिद्ध माध्यमांच्या मदतीने देशापलीकडे जाऊन पोचली आहे. या स्टोन आर्टला सोशल मीडियावर देखील खूप चांगला प्रतिसाद मिळत असल्याची माहिती चित्रकार सुमन दाभोळकर यांनी दिली आहे.
नमस्कार, मी सुमन दाभोलकर. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. त्या जयंतीचं निमित्त साधून मी माझ्या घराजवळील एका नदीवरती एका विशाल दगडावरती बाबासाहेबांचं चित्र साकारण्याचा एक प्रयत्न केला आहे. अगदी भल्यास पहाटे उठून मी नदीवर गेलो आणि त्या आल्हाददायक वातावरणात एका विशाल खडकावर मला असं वाटलं की बाबासाहेबांचं चित्र साकारावं आणि ते मी एक करड्या रंगसंगतीत रंगवलं. ते करड्या रंगसंगतीत रंगवण्यामागचं कारण हेच होतं की तो काळ समोर यावा, तो जुना काळ समोर यावा, त्यामुळे मी ती रंगसंगती निवडली आणि अशा ह्या महामानवास एक चित्रकार म्हणून एक मानवंदना देण्याचा माझा हा छोटासा प्रयत्न आहे.